नमस्कार, मी गणेश चव्हाण. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपण भेटतोय, पण अनेक दिवसानंतर एक जाहिरात आली. तुम्ही पाहिलं असेल की याच्या अगोदरच्या जाहिरातीमध्ये तुम्हाला हे नाव कधी दिसलं नसेल, पण आता ही जाहिरात आली. याच्या असा विषय आहे की येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये भरपूर साऱ्या जाहिराती येणार आहेत. हे मी तुम्हाला अनेक महिन्यापासून सांगतो, जवळपास एक 3-4 महिने झाले, म्हणजे जून 1 पासून तुम्हाला मे जून पासून ही गोष्ट सांगतोय की डिसेंबर पर्यंत सरकारचा एक वेगळा प्रोग्राम आहे, त्या अंतर्गत भरपूर जाहिराती येणारे आहेत आणि त्यांना त्या पद भरायचे पण आहे, बरोबर. तर असंच एक विभाग आहे, त्या विभागामध्ये धर्मादाय आयुक्तालय जे आहे याची जाहिरात आली. आता ही जी जाहिरात आहे या जाहिरातीचं तुम्हाला जवळपास माहित असेल की जे काही संघटना असतात त्या संघटनेमध्ये जे रजिस्टर होते ते यांचं काम आहे आयुक्तालयाचं. तर याच्यामध्ये काही पद आहेत, तर ते पद तुम्ही पाहू शकता, तर त्याच्यावर आपण आता इथे पाहू, ठीक आहे. तर ही सविस्तर एकदम माहिती याच्यामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे. तर या सेशनमध्ये जाहिरात, याच्या जागा किती आहेत, कोणत्या कोणत्या पदासाठी आहेत, कोणते वर्ग आहे, वर्ग अ ब क, त्याच्यानंतर तुम्हाला याचा अभ्यासक्रम काय आहे तो, आणि तुम्ही कुठे जाऊन फॉर्म भरणार आहात, ह्या अनेक साऱ्या काही गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या सविस्तर याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. आता विषय असा होतो की तुम्ही फॉर्म भरत असताना गफलत होते, चुका करता किंवा नेट कॅफेवर जाऊन चुका करता. त्यासाठी एक काम करा, याची जी PDF आहे ही GDC अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, किंवा ही पूर्ण जर सेशन पाहिलं तर तुम्हाला हे पूर्ण व्यवस्थित PDF मी इथे अपलोड केलेली आहे, ते पण दिसून जाईल. तर त्याच्यामधले सेशन घेऊन नोट करा की तुमचं काय कशा कशामध्ये तुम्ही येता, कोणता फॉर्म भरायचा आहे, तर ते तुम्हाला नेट कॅफेवर गेले किंवा फॉर्म भरत असताना त्याची काळजी घ्या, ठीक आहे. आता इथे बघा, जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपलं धर्मादाय आयुक्तालय जे आहे त्याचं काम काय करणं की जसं मठ आहे, जसे जे जे काही ऑर्गनायझेशन आहे त्या ऑर्गनायझेशन ज्या संघटनांचं तिथं रजिस्ट्रेशन करण्याचं काम, तिथं नोंदणी करण्याचं काम होते. इथे बघा, या संघटनेच्या स्थापनेवरील गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्याची जाहिरात आहे 2025 ची. आता विषय असा आहे की ही 2025 ची आहे, पण एक फार महत्वाची गोष्ट अशी आहे की यामध्ये सरळ सेवेमध्ये काही विषय आहेत, काही विषय नाहीत. जसं तुम्हाला इथे रिझनिंग आहे, इथे अंकगणित नाही. त्याच्यानंतर तुम्हाला सामान्य ज्ञान आहे, म्हणजे GeneralKnowledge आहे, ठीक आहे. तर ते तुम्हाला इथं करायचं आहे. फार सरळ सेवेमधले अगदी सोपा पोर्शन आहे, जर तुम्ही ते व्यवस्थित टॅकल केला तर तुम्हाला जसं आपण बाकीच्या सरळ सेवेचा अभ्यासक्रम करतो तोच आहे, वेगळं नाही, पण याच्यात थोडा कमी आहे. हा, याच्यामध्ये काही गोष्टी ऍड केल्या, काही कायदे आहेत ते पण सांगतो तुम्हाला शेवटी, ठीक आहे. तर हे पाहू शकता, याच्यामध्ये दिलेली ही माहिती आहे. बाकी आपण पुढे जाऊ. आता विषय आहे की हे जे काही वर्ग आहेत यामध्ये तुम्हाला पद आहेत आणि त्या पदानुसार आपण इथे भरणार आहोत, म्हणजे माहिती घेणार आहोत आणि तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. हे पदनाम आहेत. आता पदनाम बघा, गट ब हे कसं आहे, अराजपत्रित आहे, हे नॉन गॅजेटेड पद आहे. तर हे ते विधी सहाय्यक, याच्यामध्ये तुम्हाला वेतन श्रेणी वगैरे दिलेली आहे 7व्या वेतननुसार आयोगानुसार. आता इथे पण दिलेलं आहे काही याचे भाग, तर तुम्ही पाहू शकता की तुमचा जो बेसिक काय आहे इथे जे आकडेवारी आहे, तर हे आहे तुमचं वेतन. त्याच्यानंतर तुम्हाला भरावयाची जी पदं आहेत त्याच्यामध्ये पदं 3 आहेत. त्याच्यानंतर गट ब अराजपत्रित लघु लेखक उच्च श्रेणीमध्ये 16, इथे पाहू शकता तुम्ही 44, परत एकदा 1,42,000, त्याच्यानंतर 1,42,000 पर्यंत तुम्हाला 2 पदं आहेत. बाकी गट क मध्ये इथे पद 22 आहेत. आणि त्याच्यानंतर निरीक्षक पद जे आहे याच्यामध्ये सर्वाधिक जास्त आहे. निरीक्षक पद आहे याची वेतन पण दिलेलं आहे इथे, तर 121 पद आहेत निरीक्षक पदाची. ठीक आहे, हा एक विषय आहे. त्याच्यानंतर दुसरा महत्वाचा ते म्हणजे थोडस हा 179 पद जे साधारणतः गट क साठी वरिष्ठ लिपिक, याच्यामध्ये पण चांगला वेतन श्रेणी आहे, 31 पद आहेत. एकूण जे आहे 179 पद आहेत. हे पद आहेत. तर बघा, जे उमेदवार या अभ्यासक्रमाच्या संबंधित येतात त्यांनी हा फॉर्म भरू शकता. सरळ सेवेचा आहे त्याच्यामुळे हा फॉर्म भरायला काही हरकत नाही. तर इथे तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी वेळापत्रक पण दिलेलं आहे. तर अर्ज सादर करायचा कालावधी बघा तुम्हाला 11/9/2025 ते 3/10/2025, म्हणजे साधारणतः पुढच्या महिन्याच्या 3 तारखेपर्यंत. तर तुम्ही आता मला जर पाहत असाल तर फॉर्म भरून घ्या. ऑनलाईन पद्धतीने भरायचा फॉर्म आहे आणि परीक्षेचा ऑनलाईन जे प्रवेशपत्र आहे त्याला आपण हॉल तिकीट म्हणतो, ते 7 दिवस अगोदर येते, ही गोष्ट लक्षात घ्या. तर नाही तर तुम्ही काय होतं बऱ्याच वेळेस असं, अनेक मुलं मला अनेक गोष्टीमध्ये फॉर्म चुकला किंवा काही असेल तरी टेक्निकल इश्यू तर फोन करतात. त्यांना माहिती आहे की बाबा सरांनी याच्या अगोदरच्या बऱ्याच काही गोष्टी सॉल्व्ह केलेल्या आहेत, तर त्यांना एक अपेक्षा असते. पण हे सांगायच्या पूर्वी, कारण हे तुम्ही जर व्यवस्थित सेशन पाहिलं तर तुम्हाला याच्यामध्ये सगळे तुमचे डाऊट क्लिअर होतात. आता हॉल तिकीट कधी येईल म्हणून काळजी करायची गरज आहे का? नाही. तर 7 दिवस अगोदर, आणि तुम्ही पाहू शकता इथं charity.maharashtra.gov.in या वेबसाईटवर तुम्हाला हे उपलब्ध होऊन जाईल. आता ऑनलाईन परीक्षेचा दिनांक कधी, तर ऑक्टोबर ते नोव्हेंबरच्या दरम्यान ही परीक्षा होईल. म्हणजे साधारणतः आपल्याकडे फार कमी वेळ आहे. मग काय करावं लागेल, तर तुम्हाला काही गोष्टी सांगतो त्या डायरेक्ट परीक्षेमध्ये येतात, तर ते तेवढं सेशन मी शेवटी सांगेल, जास्त मोठं सेशन होणार नाही, थोडक्यात सांगणार आहे मी. तर जाहिरातीमधील बाबीसंबंधी विचारणा करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी तुम्ही ईमेल करू शकता, आणि जर तुम्हाला काही अडचणी आल्या तांत्रिक तर इथे तुम्ही कॉल करू शकता. आता याच्यापेक्षा काही अडचण नाही, दुसरे सगळं इथं व्यवस्थित दिलेलं आहे. बाकी इथे हेल्पलाईन नंबर पण दिलेला आहे, परीक्षेचं वेळापत्रक वगैरे सगळं तुम्हाला. जर तुम्ही खुला वर्ग म्हणजे ओपन कॅटेगरीला 1000 आणि मागास वर्ग जे आहे अनाथ आहे त्याच्यासाठी 900 रुपये, म्हणजे 100 रुपये कशाला गॅप ठेवला हेच काही कळत नाही. नेहमी आमचं बऱ्याच दिवसापासून वर्ष 2 वर्ष झाले या गोष्टीला हे सांगतोय की एक तुम्ही असं काहीतरी कुपन कोड तयार करा किंवा काहीतरी असा एखादा त्याला एक वाउचर द्या, त्याच्या माध्यमातून एका वर्षामध्ये सरळ सेवेच्या माध्यमातून जेवढ्या परीक्षा येतील त्या परीक्षेला तिथे कोड टाकला की त्याच्यातलं काही अमाऊंट कटेल. तर तुम्ही प्रत्येक वेळेस 1000 रुपये घेता, तर याच्या हे एकदम चुकीचं आहे. म्हणजे याच्यामध्ये मुलं अनेक परीक्षेचे फॉर्म भरतात, 10-10 फॉर्म भरतात, 15-15 फॉर्म काही काही परीक्षांच्या एका वर्षामध्ये फॉर्म भरतात. तर त्यांचा जवळजवळ 15,000 रुपये जर त्या फॉर्म भरण्यामध्ये जात असेल तर सरकारने ह्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे, नाही का? हे तुम्हाला आठवत असेल तर सरकारकडे आपण याची पण मागणी गेल्या वेळेस अनेक वेळा केलेली आहे. तर तुम्ही बाकीच्या लोकांसाठी पण काही कमी नाही, ते तेवढंच आहे. तर बाकी इकडं दिलेलं आहे हे तुम्हाला कोणत्या भागामध्ये की पद्धतीनंच आहे, जास्त नाही, इथं विधी सहाय्यकचे पद्धतीनं आहेत आणि याच्यामध्ये बाकी दोनच पद आहेत. तर याच्यामध्ये काही लोकांसाठीच आहेत. बघा इथे तुम्ही पाहू शकता, तर इकडे राखीव वगैरे एकूण पद दोनच आहेत, एकूण आरक्षित पद वगैरे. तर याच्यासाठी तुम्हाला अर्हता पण आहे, इथे पण आहे अर्हता पात्रता जे विधीसाठी. तर तुम्हाला विधी विद्यापीठाची विधीमधील पदवी किंवा त्याच्यामध्ये समतुलन तुम्हाला शासनानं घोषित केलेली इतर कोणतीही अर्हता, खाजगी किंवा शासकीय कार्यालयामध्ये धर्मादाय संघटनेशी संबंधित काम करण्याचा 3 वर्षाचा अनुभव वगैरे. त्याच्यानंतर लघु लेखकासाठी तुम्हाला इथे माध्यमिक शालांत उत्तीर्ण, हे फार क्रायटेरिया कमी आहे, फक्त एक आहे की लघु लेखनाचा वेग जो 120 शब्द प्रति मिनिट आणि इथं जो आहे बाकी 40 शब्द प्रति मिनिट मराठीचा वगैरे, आणि इकडे बाकी तुम्हाला आहे तो 30 शब्द प्रति मिनिट, अशा काही क्रायटेरिया आहे तर तो तुमच्याकडे असायला पाहिजे. बाकी इथे पण आहे जे की तुम्ही इथं लघुलेखक कनिष्ठ श्रेणीमध्ये एकूण पद 22 आहेत आणि या 22 पदामध्ये तर तुम्हाला इथं अर्हता बघा, माध्यमिक शालांत परीक्षा आणि लघुलेखनाचा कमीत कमी जो वेग आहे किमान 100 शब्द प्रति मिनिट असायला पाहिजे, इंग्रजीचा टंकलेखनाचा किमान 40 शब्द प्रति मिनिट असायला पाहिजे किंवा मराठीचा 30 शब्द प्रति मिनिट. याच्यामध्ये तुम्ही येत असाल तर फॉर्म भरू शकता, एकदा प्रॉपर क्रायटेरिया चेक करून घ्या. बाकी मग निरीक्षक पद 121 जास्त पद आहेत हे, या पदामध्ये सुद्धा तुमच्याकडे अर्हता उमेदवार पदवीपेक्षा इतर कोणतीही उच्च अर्हता धारण केलेली असावी, ठीक आहे. तर वर चालते पण पदवीपर्यंत तुम्ही शिक्षण घेतलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला हा क्रायटेरिया कसा आहे, 10+2+3 असा, म्हणजे आपली 10वी 12वी आणि एक 3 वर्षाचं ग्रॅज्युएशन, म्हणजे तुम्ही बाकी मग 3-4 वर्षाचं काय केलं तरी चालेल. वरिष्ठ लिपिक 25 ते 81 हजारापर्यंत तुमचं वेतन जास्त येते, म्हणजे तुमच्या शहरानुसार त्याच्यामध्ये बदल होत असतं, पण ते बेसिक बघा. बाकी शैक्षणिक उमेदवारांची असायला पाहिजे, ते तुम्ही उमेदवारांना पदवी असायला पाहिजे किंवा पदवीपेक्षा जास्त चालेल. तिथे उमेदवारांचं इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट किंवा तुम्हाला 30 शब्द प्रति मिनिट एवढा असायला पाहिजे, ठीक आहे. तर ह्या काही गोष्टी आहे. आणि जर समजा इकडे बघा नसेल इतक्या गतीचे शासकीय व्यावसायिक प्रमाणपत्र धारण केलेलं असायला पाहिजे, असावेच आहे तिथे, त्याच्यामुळे ते तुमच्या मॅन्डेटरी आहे. सर्वसाधारण काही गोष्टी दिलेल्या आहेत त्या तुम्ही पाहू शकता.
तुमचं ऑनलाईन ID असेल किंवा पद असतील, आरक्षणात वाढ असेल किंवा आता इथे महत्वाचा मुद्दा आहे, तर इथे आरक्षणामध्ये कमी जास्त गोष्टी असतील त्या वेळोवेळी बदलल्या जातील. वर नमूद केलेल्या पदसंख्या आरक्षणामध्ये वाढ, घट अथवा बदल होण्याची शक्यता आहे असल्यास त्या त्या वेळेला त्याच्यामध्ये बदल करून ते तुम्हाला वेळोवेळी सांगितले. हे एक लक्षात घ्यायचं आहे आपण. बाकी हे सगळे अनेक गोष्टी आहेत, आता त्याच्यामध्ये बऱ्याच काही दिले. इथे बघा, उपरोक्त संवर्गातील पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यापूर्वी उमेदवारांनी स्वतः खात्री करायची आहे की ते अर्ज करीत असलेल्या पदासाठी विहित अर्हता अटीची पूर्तता करीत असून सदर पदाकरिता ते पात्र आहेत का. जर तुम्ही निरीक्षकसाठी असेल, वेगळ्या असेसाठी असेल तर तुम्ही पाहून घ्या आणि ऑनलाईन अर्ज भरा. नसेल तर तो थोडासा परत अडचणीचा भाग होऊन जाईल, कारण तुम्हाला तिथं वेगळ्या पद्धतीचा मेसेज येईल तिकडे. सर एक 5 मिनिटात करतो, क्लास घेतो. तर इथे हे बघा, तर अर्ज जे खुला वर्ग आहे त्यांच्यासाठी सुद्धा, तर ते पण व्यवस्थित समजून घ्यायचे. याची PDF एकदा वाचा, त्याच्यानंतर तुम्ही फॉर्म भरा. अदरवाईज आला परीक्षेचा फॉर्म आणि मी माहिती पण नसते पण मी नेट कॅफेवर जाऊन फॉर्म भरतो, हे डोक्यातली मानसिकता काढा. अनेक वेळा तुम्ही हजारो रुपये याच्यामध्ये घातलेले आहेत, एकही परीक्षा पास झालेली नाहीये तुम्ही, कारण तुम्हाला माहितीही नसते त्या परीक्षेच्या संदर्भात, तरीही तुम्ही फॉर्म भरत असता. तुमचं का तर फक्त मनाची एक थोडीशी चला मनाचं सांत्वन करण्यासाठी, बाकी काही नाही दुसरं. येत तर आपल्याला येत तर काही नाही, पण जे मुलं खरंच सिरियसली अभ्यास करतात ते मुलं फॉर्म भरतात. ज्याला या क्षेत्रात जायचंच नाही ते फॉर्म पण भरत नाही, विनाकारणच काहीतरी एवढे पैसे घालण्यात काही अर्थ नाही. अनेक परीक्षा येतात त्याच्यामध्ये एवढे, बाकी मग तुमच्याकडे नॉन क्रिमिलियर, जर तुमच्याकडे आरक्षणाचा, जर तुम्ही तिथे आरक्षणाचा लाभ घेत असाल तर त्या गोष्टी तुमच्याकडे व्यवस्थित असायला पाहिजे, नाही का. तर हे जाहिरातीचा वगैरे विहित केलेला अर्ज वगैरे धारण करणं आवश्यक आहे. शैक्षणिक प्राप्त अर्जाची संख्येनुसार विचार करून निवड वगैरे. आता तुम्हाला अजून एक महत्वाचा विषय आहे की ते म्हणजे की तुमचा जो काही कट ऑफ लागणार आहे ते कसा लागणार आहे ते पण मी इथे सांगतो तुम्हाला. बाकी बघा, संवर्ग आहे, विधी सहाय्यक लघुलेखन याच्यामध्ये तुम्हाला वयोमर्यादा वगैरे, तर इथे जवळजवळ एक शेवटपर्यंत 45 आहे, तर ते तुम्ही याच्यात कुठे बसता ते पहा, ठीक आहे. तर निरीक्षकासाठी पण आहे इकडे, जे ज्याच्यामध्ये जसं SC ST OBC किंवा बाकीच्या याच्यामध्ये, तर तिथे पदांचं दिलेलं आहे वरिष्ठ वगैरे. आता मागासवर्गीय उमेदवार, दिव्यांग, अनाथ, खेळाडू यांच्या असलेली वयोमर्यादा शिथिल सवलत यापैकी कोणती अधिकतम असलेली एकच सवलत देईल. आता याच्यामध्ये ते तुम्हाला दोन्हीपैकी एक काय त्याच्यामध्ये मिळेल. तर तुम्ही आता एक फार महत्वाचा विषय आहे, हे डॉक्युमेंट्स फार व्यवस्थित वाचून घ्या. यामध्ये सामान्य प्रशासन विभाग, सामान्य शासन जो काही दिलेला आहे त्याच्यानुसार तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे जे आहे तर त्याचा तुम्ही ते लाभ घेऊ शकता, ठीक आहे. बाकी सामान्य हे एक आहे आणि हा एक भाग आहे, हे दोन्ही वाचून घ्या. तुमच्याकडचे जे काही प्रत आहे, डॉक्युमेंट आहे, ते डॉक्युमेंट याच्यामध्ये बघायचे आहे.
पदसंख्या वगैरे याच्या संदर्भात तरतुदी वगैरे आहे, त्या वेळोवेळी charity.maharashtra.gov.in याच्यावरती ते तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती वगळता अन्य मागासवर्गीय महिलांकरिता आरक्षित पदावर निवडण्यासाठी दावा करू इच्छिणाऱ्या महिलांना संबंधित मागास प्रवर्गासाठी इतर मागास आणि बहुजन कल्याण विभाग तसंच सामान्य प्रशासन विभागाकडून वेळोवेळी विहित करण्यात आलेले प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र सादर करण्याची तरतूद लागू राहील. काही काही परीक्षेमध्ये सांगितलं जातं की ह्या ह्या गोष्टीची गरज लागणार नाही, पण इथे स्पष्ट लिहिलेलं आहे. म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगतो की तुम्हाला कोणाला काही विचारायची गरज नाही. हे तीनदा तीनदा तुम्ही ही जी गोष्ट आहे तुम्ही पाहत चला, याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर दिलेल्या आहेत. ठीक आहे, चला आता तुम्हाला काही कागदपत्र आहेत, ते कोणते कोणते डॉक्युमेंट्स असायला पाहिजे तुमच्याकडे, ते तुम्ही इथे पाहून घ्या. बघा, कागदपत्र पडताळणी वेळेस विहित कागदपत्र प्रमाण सादर करणं, सदर परीक्षेच्या निकालानंतर संभाव्य निवड सूची क्षेत्रातील उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी आवश्यकतेनुसार खालील कागदपत्र प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे. अर्जदाराची माहिती बरोबर असल्यास स्वयं घोषणा प्रमाणपत्र पत्र द्यावं लागेल, घोषणा जे आहे स्वयं घोषणापत्र. त्याच्यानंतर तुम्हाला शैक्षणिक अर्हतेची कागदपत्र आहे, वयाचा तुमचा पुरावा असणार आहे, ते तुमच्याकडे एखादं मार्कलिस्ट असेल किंवा तो त्यात चालतो. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याचा त्याचा पुरावा द्यावा लागेल तुम्हाला. राखीव प्रवर्गातून निवड करायची उमेदवार असेल तर त्याचा तुम्हाला अनुसूचित जाती SC ST असेल त्याच्यामध्ये तुम्हाला तो जात वैधता प्रमाणपत्र, त्याला आपण कास्ट व्हॅलिडिटी वगैरे ते आहे. वैध, त्याच्यानंतर नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र आहे, त्याच्यानंतर पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा, पात्र माजी सैनिक असल्याचा पुरावा, खेळाडूसाठी आरक्षित पदाचा असल्याचा पुरावा, तर हे सगळे अनाथ असण्याचा पुरावा, तुम्हाला अराखीव महिला किंवा हे असलेला पुरावा, विवाहित स्त्रीच्या नावात बदल असल्याचा पुरावा. आता वेळोवेळी अनेक बऱ्याच वेळेस अकॅडमीला भेट देतात आणि त्यांना विचारत असतात की सर हा असा असा मुद्दा आहे. अनेक म्हणजे शेकडोच्या संख्येने कॉल येतात आणि मी ते अटेंड करून त्यांना सांगत असतो की जेव्हा तुम्ही किंवा फॉर्म भरत असाल, तुमचं जर लग्न झालं असेल, तुम्हाला जर ते डॉक्युमेंट्स तसेच ठेवायचे असेल तर ठेवा, किंवा त्याच्यामध्ये जर बदल झाला असेल, आधार कार्ड काढला असेल, पॅन कार्ड काढला असेल, बाकीचे तुमचे अजून डॉक्युमेंट्समध्ये बदल झालेला असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये तो विहित आहात, विवाहित आहात, विवाहित असाल तर तुम्ही त्याचं एक ॲफिडेव्हिट करून घ्या. ते तुम्ही त्याच्यामध्ये सांगा की विवाहित आहे मी, त्याच्यामध्ये माझं नाव सदरील जे नाव आहे, जे कुठलं XYZ नाव असेल, हे सदरील नाव आता आफ्टर मॅरेज हे हे आहे, तर सदरील व्यक्ती ही एकच आहे, असं ते तुम्हाला व्यवस्थित नोट डाऊन करून गॅजेटेड बनवून देतात, ते तुम्ही घेऊन या. त्याच्या आणि त्याचा पुरावा एक लागेल तुम्हाला. मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा आपल्याकडे ऑलरेडी शैक्षणिक मध्ये असतो तो. लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र आहे, महाराष्ट्र राज्याचा आदिवासी असेल डोमेसाईल आहे, ते डोमेसाईल तुम्ही सगळ्यांकडे असते, ते काढून घ्या नसेल त्यांच्याकडे तर. तर बाकी प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र, भूकंपग्रस्त हे जर असेल तुमच्याकडे, आपण याला काय वेगळी काय अशी व्हॅलिडिटी किंवा नाही याच्यामध्ये जागा, पण ठीक आहे, ह्याचा फायदा होईल तुम्हाला, काही पदं आहेत पुढे त्याच्यामध्ये आहे निरीक्षक वगैरे, ठीक आहे. हे सगळे प्रमाणपत्र.
हा राहिला प्रश्न अभ्यासक्रमाचा, तर अभ्यासक्रम बघा, इथे मराठी आहे, इथे इंग्रजी आहे, बुद्धिमत्ता चाचणी आहे, इथे गणित नाही. बुद्धिमत्ता लवकर चूक अचूक करणे हा विषय आहे याच्यामध्ये. बाकी इथं सर्वसामान्य, इथे काय मराठीसाठी हेच सगळीकडे हेच असतं सरळ सेवेमध्ये, याच्यामध्ये काही वेगळं नाही. जे कुठली सरळ सेवा तुम्ही देत असता तेच मराठी तेच इंग्रजी, बाकी वेगळं काही नाही, फक्त याच्यामध्ये हा विषय आहे. सामान्य ज्ञानासाठी GDC संपूर्ण स्टेट बोर्ड हे पुस्तक घ्या, या पुस्तकातले सगळ्याला सगळे प्रश्न तुम्हाला दिसतील. कारण सामान्य ज्ञान हे स्टेट, मी पुन्हा पुन्हा सांगतो, हे स्टेट बोर्डचं कंपायलेशन आहे, याचा भरपूर सारा फायदा होईल. एक म्हणजे बघा, इतिहास अपूर्ण इतिहास आहे 5वी ते 12वी, आणि बाहेरचा पण टाकलेला आहे, काही गोष्टी इकडच्या तिकडच्या तामिळनाडू स्टेट बोर्डच्या टाकलेल्या आहेत किंवा आपल्या ज्या GDCच्या नोट्स केल्या होत्या त्या पण याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. त्याच्यामुळं फक्त स्टेट बोर्डवर नाही, त्याच्या परे जाऊन तुम्हाला इथं केलेलं आहे. इव्हन गांधी एरा वगैरे असं जे काही आहे, सगळे समाजसुधारक आहेत, सगळ्या जे आपल्या कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये ज्यांनी ज्यांनी भाग घेतला ते सगळं आहे, सगळं इथं व्यवस्थित दिलेलं आहे. त्याच्यामुळे हे एक पुस्तक इनफ राहील सामान्य ज्ञानासाठी, जनरल नॉलेजसाठी तुम्हाला हे पुस्तक इनफ आहे. त्याच्यानंतर भूगोल, संपूर्ण भूगोल आहे याच्यामध्ये आहे, काही वेगळा करण्याची आवश्यकता नाही. याच्यामध्ये सगळंच आहे. अभ्यासक्रमात पृथ्वी आहे, याची तुम्ही जवळजवळ एक 100 पेजेसची एक सॅम्पल फाईल आहे आपल्या GDC अकॅडमीच्या टेलिग्रामला, तिथे जा तुम्ही, तिथे पाहू शकता. तेव्हा त्याच्यानंतर हे सगळंच याच्यामध्ये आहे. तर याच्यातले जवळपास प्रश्न, आता एक लघुलेखक एक परीक्षा झाली मुद्रांक म्हणून, त्याच्यामध्ये 22 प्रश्न आले होते. आता 22 हे तुम्हाला मी त्या दिवशी पण सांगितलेलं की आहेत, हे मुलांनीच पाठवलं की सर एवढे एवढे प्रश्न आम्हाला ॲज it is दिसले तिकडे. तर हे बघा, आता बाकी हा एक विषय, राज्यशास्त्र पूर्णला पूर्ण राज्यशास्त्र, याच्या बाहेर जाण्याची काही गरज नाही. विधिमंडळ, न्यायमंडळ हे सगळंच काही आहे. आणि मी याची बॅच पण आहे संपूर्ण स्टेट बोर्ड, जर पुस्तक वाचा वाटत नसेल तर ती बॅच घ्या, त्याच्यामध्ये व्यवस्थित डिटेलमध्ये 4-5 शिक्षकांनी शिकवलेलं आहे, एकदम सोपं आहे, ते किंवा जास्त महागडी नाही काही. त्याच्यामध्ये पुस्तक पण मोफत मिळून जाईल. तर तुम्हाला तिथे गेलं की बॅच नंबर 7 क्रमांकाची बॅच घ्या, 2025 साठी आहे, 7.0 ही बॅच तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये पुस्तक, GK हे सगळंच क्लिअर आहे, संपूर्ण स्टेट बोर्ड अशी बॅच आहे ते. हे मूलभूत वगैरे हे सगळं त्याच्यामध्ये आहे बघा. याच्यात सामान्य ज्ञान तर 450 पेजेस म्हणजे 400 पेजेस आहे, त्याच्यात तेवढं वाचायची गरज नाही. सुरुवातीलाच तुम्हाला एक दिलेला आहे चार्ट GKचा, त्याच्यामध्ये तेवढं केलं तरी इनफ आहे. याच्यामध्ये फिजिक्स आहे, रसायनशास्त्र आहे, त्याच्यानंतर हायजीन आहे, बॉटनी आहे, झोलॉजी आहे. चालू घडामोडीसाठी वेगळं करावं लागेल, वेगळं एखादं पुस्तक घ्या तुम्ही. बाकी तुम्हाला इथं सिलेबस आहे रिझनिंगचा, जो की तुम्ही हा दिलेला आहे, तुम्ही करू शकता. बाकी तुमच्याकडे सरळ सेवेची जे काही पद भरायच्या परीक्षेकरता अभ्यासक्रम जो आहे तो हा काही दिलेल्या गोष्टी आहेत तर तुम्हाला करायच्या, ठीक आहे. तर एक अशा पद्धतीचा हा आहे. आणि जे तुमचा कट ऑफ लागणार आहे अत्यंत महत्वाचा, ज्याच्यासाठी तुम्ही आतापर्यंत थांबला, हा पूर्ण जो कट ऑफ आहे तो कसा लागणार आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला तर हे सगळं तुमचं नॉर्मलाइज्ड मार्कनुसार हे कॅन्डिडेटला लागणार आहे. तर हा फॉर्म्युला आहे, या फॉर्म्युलानुसार तुमचा कट ऑफ हे लागणार आहे. तर इथे बघा तुम्हाला यम दिलेला आहे, बाकी नाही का, हा सगळा गणिताचा पार्ट आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही याच्या अगोदर ह्या फॉर्म्युल्यानुसार गणित केले असतील, तसं एक नॉर्मलायझेशनचा एक असणार आहे, त्याच्यानुसार तुमचा रिझल्ट लागणार आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं हे सगळं डिटेलमध्ये आपण पाहिलं. तर तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत हे शेअर करा बाकीच्यांनाही फॉर्म भरायला मदत करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवीन आता अपडेट आपण घेऊन येतोय. ठीक आहे, धन्यवाद. जय हिंद.